खरं तर अवघ्या 7-8 दिवसांपूर्वी रक्षाबंधन पार पडलं. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या नात्याचा एक आगळावेगळा उत्सव आणि या रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर मला एका खास बहीण भावांची ओळख सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आवर्जून सांगायची आहे. ती म्हणजे संस्कार तांबे आणि सृष्टी तांबे या बहीण भावाची ही गोष्ट आहे. आपण बघत असाल, हा संस्कार आहे. नाव जसं त्याचं आहे संस्कार, तसा तो संस्कारशील मुलगा आहे. दहावीमध्ये यावर्षी आहे का झाले दहावी?
दहावीमध्ये आहे.
दहावीमध्ये आहे. त्याला मी विचारलं की तुला भविष्यात काय व्हायचं आहे, तर त्याने आवर्जून सांगितलं की मला इतिहास विषयामध्ये PhD करायची आहे पुढे जाऊन आणि भारताचं जे ऐतिहासिक जे सगळं संस्कार आहेत किंवा ऐतिहासिक ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पुन्हा एकदा नव्यानं जगाच्या समोर मांडायच्या आहेत. आणि याच्या संघर्षामध्ये, संस्कारच्या या सगळ्या संघर्षामध्ये त्याला जी मदत करते याच्या बालपणापासून ती त्याची मोठी बहीण सृष्टी तांबे. पनवेलला राहतात, मला वाटतं नेरूळला हे कुटुंब राहतं.
नेहरू.
वडील एका खाजगी कंपनीमध्ये कामाला आहेत. आज मी त्याला विचारलं की तू कसा आला इथे, तर त्याने सांगितलं की ट्रेनने आलो आणि ताई मला घेऊन आली. आणि माझी विनंती राहील की जेव्हा हा व्हिडिओ आपण एडिट करून पूर्ण महाराष्ट्राभर दाखवू, त्यावेळी याचं माप घेत असताना किंवा त्याला कृत्रिम हात आणि पाय बसवत असताना त्याची बहीण सृष्टी त्याला कशा पद्धतीनं खूप काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करत होती हे बघताना मला देखील काळजामध्ये धस्स झालं. आणि बहीण भावाचं निस्वार्थी प्रेम किंवा निस्वार्थी एक जे नातं ज्याला आपण म्हणतो ते कसं असतं आणि कसं असावं. एकीकडे आपण काही गोष्टी बघतो की प्रॉपर्टीवरून, संपत्तीवरून बहीण भावामध्ये मारामारी होते, बहीण भावामध्ये खून खराबा होतो. मात्र दुसरीकडे असं देखील एक संस्कारशील कुटुंब आहे, तांबे कुटुंबीय, ज्याचं नावच संस्कार आहे आणि ज्यांच्या नावात फक्त संस्कार नाही तर त्यांच्या कृतीमधून, त्यांच्या आचरणामध्ये देखील संस्कार आहेत. आणि म्हणून ह्या बहीण भावाची ओळख संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर व्हावी म्हणून आज हे खरं व्हिडिओ बनवलाय. संस्कार, तुला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज आपण हे शिबिरामध्ये तुम्हाला पाय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील आणखी काही मदत लागली तर एक भाऊ म्हणून तुझ्या सदैव सोबत येत आहे, तुझ्या देखील सदैव सोबत मी आहे, हे देखील या निमित्तानं सांगतो. आणि महाराष्ट्राच्या समोर आदर्शवत अशी ही बहीण भावाची जोडी आहे म्हणून खरं तर हा व्हिडिओ बनवलाय. मला वाटतं माझ्या मनोगतापेक्षा या बहीण भावांचं थोडक्यामध्ये मनोगत आपण ऐकायला हवं, त्यांच्या मनात काय भावना आहेत. संस्कार बोल.
नाही म्हणजे दीदी मला नेहमी सपोर्ट करत असते चालायला वगैरे. आता पण मला तीच घेऊन गेली होती. त्यामुळे आता कॅलिपर भेटल्या तर चालायला बरं पडलं.
बळ आलं बहिणीमुळे.
नेहमी असते दीदी माझ्याबरोबर.
महाराष्ट्राला काय सांगशील की जे मी मगाशी उल्लेख केला काही बहीण भावाच्या नात्याला?
नाही, ती खरंच खूप सपोर्टिव्ह आहे मला. खूप सपोर्ट करते की तू चाल म्हणून, तू चालणार, आपल्याला माहिती, तू चाल, प्रयत्न कर, हळूहळू तू चालणार म्हणून ती नेहमी.
सगळ्या सगळ्या बहीण भावांनी तुमच्यासारखं राहायला हवं गुण्यागोविंदाने.
नक्की.
ताईचे प्रतिक्रिया घेऊ. सृष्टी तांबे, थोडक्यात एक खूप इमोशनल आजचा आमच्यासाठी देखील दिवस आहे. मला जाणून घ्यायचं होतं की महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या घटना येतात समोर, त्याच्यासमोर काय सांगाल की बहीण भावाचं नातं कसं जपलं पाहिजे, हे मला तुम्ही सांगा.
नाही, त्याच्यासाठी मी सगळं काय करीन. तो चाललाच पाहिजे. माझं ते तो मी नाही मोठी तरी चालेल, पण तो मोठा झाला पाहिजे.
चालणार.
आम्ही आहोत तुमच्या पाठी, चालणार.
येस, धन्यवाद.